अनुकंपा नियुक्ती न मिळाल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. अनुकंप नियुक्ती न मिळाल्याने 26 जानेवारी 2024 प्रजासत्ताक दिनादिवशी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेख शफीक शब्बीर सह तिघा जणांनी सकाळी 9 वाजल्यापासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे, ज्यामध्ये अनुकंप नियुक्ती देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणात बसलेला आहात?
गेल्या 14 वर्षापासून आम्ही अनुकंपाच्या वेटिंगमध्ये आहे, तरी आमची भरती होत नाही. आम्ही वारंवार अर्ज केला आहे जिल्हाधिकारी कार्यालय, नगर परिषद गेवराई, तरी आमची काय अनुकंपा भरती होत नाही. अगोदर त्यांनी चार लोकांना घेतलं तिथे, बाकीचे राहिलेले जिल्हा लेवलला घेणार म्हणून आम्हाला कळविलं. आम्ही जिल्हा कार्यालय इथं चौकशी केली. त्यांचं म्हणणं आला, बीड नगर परिषदची बिंदू नामोली अजून झालेली नाही, ते झाल्यावर आम्ही करू. एक वर्षापासून आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करतो, बिंदू नामोली कमून होत नाही. ते म्हणले काय त्रुटी निघलेली आहे, ते त्रुटीची पूर्तता त्यांचा काम आहे करायचं, ते काय करा ना. त्याच्यामुळे आमच्यावर उपासमारची वेळ आलेली आहे, त्यामुळं आम्ही उपोषणाला बसलो आहे.
तुमचं नाव सांगा आणि कुठून आलेला ते सांगा.
माझं नाव आहे शेख शफीक शेख शब्बीर, गेवराई नगर परिषद म्हणून आलो अनुकंपाधारक.